नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अण्णा भोसले आणि आता दिवसापूर्वीच महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची तारीख जाहीर झाली आणि राज्यातील सर्वच अ, नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदामध्ये नगर भावी नगरसेवक आणि भावी नगराध्यक्षांची अ, लगबग वाढलेली दिसून येते आहे. खरं तर मी आता अकलूज नगर परिषदेच्या समोर उभा आहे. काल दिवसभर आणि रात्री साडेआठ पर्यंत अ, उमेदवारांनी आपले अर्ज भरले आणि एकूणच काल अ, राजकीय चित्र असं होतं की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माजी आमदार राम सातपुते यांच्या माध्यमातून अकलूजमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगर परिषदेच्या त्यांच्या पक्षाच्या सर्व उमेदवारांचे अर्ज भरलेले आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून काल त्यांच्याही पार्टीच्याही पक्षाचे सर्व अ, उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. दुपारनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे डॉक्टर धैर्यशील मोहिते पाटील यांच्याही नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. भाऊ, होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये अकलूज नगर परिषदेच्या माध्यमातून कोणता नेता, कोणता पक्ष वरचढ ठरतोय, खर तर सामान्य अकलूजकर म्हणून अ, त्यांची भूमिका महत्वाची ठरणार आहे आणि अकलूजची जनता खरं तर केंद्रस्थानी असणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांचा मुद्दा आहे की दहशतमुक्त अकलूज, परंतु खरंच अकलूजमध्ये दहशत आहे का?
त्यानंतर
काल प्रतिक्रिया देताना डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील असे म्हणाले की कोणत्याही प्रकारची अकलूजमध्ये दहशत नाही. सर्व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी अकलूजमध्ये राहतात, राजकीय पक्षाचे पदाधिकारी राहतात, त्यामुळे अकलूजमध्ये कुठल्याही प्रकारची दहशत नाही आणि कोणत्याही प्रकारचा गाजावाजा न करता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व टीमने अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये काल फॉर्म भरलेले आहेत. होऊ घातलेल्या पंधरा दिवसाच्या अ, राजकीय घडामोडीमध्ये अकलूजमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी मैदानात आहे, महाराष्ट्र विकास सेनाचे उमेदवार मैदानात आहेत. एकूणच Republican Party of India Athawale पक्षाचा उमेदवार जरी या अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नसला तरी त्यांचं मतदान हे निर्णायक आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाहीत. बघू पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये राजकीय पक्षाच्या माध्यमातून, नेत्यांच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप आणि अ, च्या तोफा डागल्या जाणार आहेत आणि केंद्रस्थानी असणार आहेत ते सामान्य अकलूजकर. सामान्य अकलूजकर नक्की कोणाला साथ देतात हे आपल्याला तीन डिसेंबरला आपल्याला बघायचं आहे. तोपर्यंत थांबूया. Talk eighteen मराठीच्या माध्यमातून हा सर्व रिपोर्ट आपल्यापर्यंत पोहोचवला जाईल. धन्यवाद. मी.